व्हावं ही अपेक्षा आमच्या कार्यकर्त्यांची देखील या ठिकाणी आहे. आदरणीय अजितदादांनी संपूर्ण महाराष्ट्राला गतिमान करण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे आणि पुरोगामी महाराष्ट्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांबरोबर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वसा जपण्याचा प्रयत्न दादांनी जसा केला तसा वहिनींनी देखील केलेला आहे. आणि या ठिकाणी वहिनींना मी विनंती करतो की आपण पत्रकार बंधू भगिनींना सामोरं जावे.
वहिनी, तुमची राज्यसभेवरती खासदारपदी निवड झाली. अ, काल तुम्ही विधान भवनामध्ये पोहोचला होता. अ,
बोलू दे की त्यांना.
राष्ट्रवादीचे भरपूर नेते तुमच्या खरं तर अर्ज भरण्यासाठी होते, मात्र बिनविरोध तुमची खासदारपदी निवड झाली. आज पुणे शहर राष्ट्रवादीच्या वतीनं तुमचा सत्कार करण्यात आला. आपली पहिली प्रतिक्रिया काय? अ, निवडणुकीला तुम्ही लोकसभेमध्ये सामोरे गेलात, दुर्दैवाने पराभव स्वीकारावा लागला, मात्र आज परत एकदा खासदार म्हणून तुम्ही जनतेसमोर जाताय, आपली पहिली प्रतिक्रिया?
आपल्या सगळ्यांना नमस्कार. आज मी आपल्या सर्वांनाच धन्यवाद देते. मला राष्ट्रवादी पक्षाने राज्यसभेची उमेदवारी दिली. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांनीच या माझ्या पदासाठी भरभरून सर्वांनीच मान्यता दिली आणि आज आपल्यासमोर मी एक खासदार म्हणून इथे उपस्थित होण्यासाठी सर्वांनी सर्वांचं पाठबळ आहे आणि आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छिते. राज्यसभेचे खासदार म्हणून मला निवडून देत असताना आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, ज्या ज्या सर्व तळागाळातल्या जनतेने माझ्या या पाठिंब्यासाठी.